पोलीस ज्याला उचलून मोटरसायकलवर ठेवत आहेत त्याने एक भयानक प्रकार केलाय. त्याचा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. रस्त्यावर अनोळखी व्यक्ती जवळ येऊन पैसे मागतो हा अनुभव अनेकांना आला असेल. पैसे मागणाऱ्या व्यक्तीपासून लोक बाजूला होत निघून जातात, पण हाच प्रकार एका व्यक्तीच्या जीवावर उठला. Wardha जिल्ह्यातील देवळी शहरातील सोनेगाव रोडवर पंचेचाळीस वर्षांचे विनोद भरणे हे आपल्या गावी सोनेगाव आबाजी येथे जाण्यासाठी रिक्षाची वाट बघत उभे होते. पोलीस वसाहतीसमोरच चौकात ते उभे असताना वीस वर्षांचा करण मोहिते नावाचा युवक तिथे आला. त्याने भरणे यांच्याकडे पैशाची मागणी केली. त्यांनी नकार दिल्यानंतर करण मोहितेने बळजबरी केली आणि दोघांमध्ये वाद झाला. त्यानंतर विनोद भरणे हे तिथून पायी निघाले. त्यानंतर करण मोहिते पाठीमागून आला आणि त्याने भरणेंच्या डोक्यावर दगड मारला. त्यानंतर भरणे रस्त्यावर पडले. तरीही करण हा वारंवार भरणेंच्या डोक्यात दगड मारत राहिला. भर रस्त्यावर मधोमध दुपारच्या वेळेत हा प्रकार सुरू होता, तेही पोलीस वसाहतीसमोरच. पण त्यावेळी लोक मात्र बघ्याची भूमिका घेत होते, तर काही लांबून व्हिडिओ काढत होते. करण मोहिते हा नशा करून लोकांना पैसे मागणारा तरुण म्हणून परिसरात परिचित आहे. नशा करण्यासाठी त्याने पैसे मागितले आणि त्यानंतर रागातून त्याने भर रस्त्यात ही हत्या केली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या भरणे नावाच्या व्यक्तीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला होता. लोकांच्या समोर क्रूरपणे हत्या झाली. यामध्ये एक महिला देखील जखमी झाली असून सुनीता ठाकरे नावाच्या महिलेला हे भयानक दृश्य पाहून चक्कर आली होती आणि ती बेशुद्धही पडली. पोलिसांनी आरोपीला घटनास्थळावरूनच ताब्यात घेतलंय. मात्र या धक्कादायक प्रकारामुळे नागरिकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय.
दुपारी सुमारे पावणे चार वाजेच्या सुमारास अ, पोलीस स्टेशन देवळी हद्दीतील सोनेगाव रोड सोनेगाव रोडवर अ, आरोपी नामे करण कैलाश मोहिते आणि अ, इसम नामे विनोद डोमाजी भरणे, राहणार वय वर्ष अठ्ठावन्न, राहणार अ, सोनेगाव आबाजी, या दोघांमध्ये काहीतरी कारणावरून वाद झाला. प्रत्यक्षदर्शींचं असं म्हणणं आहे की अ, आरोपी जो आहे तो मृतकाला अ, पैसे मागत होता, परंतु मृतकाने ते देण्यास नकार दिल्यामुळे आरोपीने अ, त्याला खाली पाडून अ, तिथलाच एक दगड उचलून त्याच्या डोक्यात घातला आणि मृतक आणि त्याच्यासोबत असलेली एक महिला ही जखमी झालेली आहे. जर पोलीस स्टेशनला माहिती मिळाल्याबरोबर तत्काळ पोलीस त्या ठिकाणी रवाना झाले आणि आम्ही आरोपीला अ, ताब्यात घेतलेला आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अ, आरोपीने जवळपास अ, पाच ते सात वेळा अ, दगड मृतकाच्या डोक्यात घातला होता. पोलीस स्टेशनला माहिती मिळाल्याबरोबर तत्काळ पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेली होती. पोलीस स्टेशन जे पोलीस क्वार्टरमध्ये कर्मचारी होता तो पण त्याच ठिकाणी लगेच पोहोचला होता आणि आपण अ, जमावाचा अ, रोष होता आरोपीवर, तर आरोपी जमावाच्या हातात पड- पडण्याआधीच आपण त्याला ताब्यात घेऊन तत्काळ पोलीस स्टेशनला रवाना केलेला आहे.
आरोपी अम, थोडासा अ- असंबद्ध बडबड करतोय. आरोपीला विचारले असता आरोपी असंबद्ध बडबड करतो आहे, त्यामुळे तो थोडासा अ, म्हणजे मद्याच्या अंमलाखाली आहे असं प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे.
करण मोहिते यांच्यासारख्या काही युवकांचे टोळकं व्यसनाधीन झालं असून या युवकांचा देवळी परिसरात मोठ्या प्रमाणात धुमाकूळ सुरू असल्याची चर्चा आहे. यावर त्वरित आळा घालावा अशी देवळीकरांची मागणी आहे. असेच प्रकार अनेक शहरातही पाहायला मिळत आहेत. त्यामुळे पोलिसांचा वचक राहिला नाही का अशी देखील चर्चा होते. या घटनेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. वर्ध्याहून इक्बाल शेख, लोकमत.